आता तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर शूटिंग घेतली ना, आता माझ्याबरोबर डान्स करायचा. कोण कोण? मुळजे उषा अध्यक्ष गोरखनाथ वाघमारे. सुटसुटीत ना, शुद्ध मराठीमध्ये कुणी बी घ्या. गोरखनाथ वाघमारे यांच्या वतीने 500 रुपयाचं धम्मदान मला या ठिकाणी आलं आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. गणेश जयस्वाल 500 रुपयाचं धम्मदान आहे. शिवसेना शाखा प्रमुख आनंदनगर शिवाजी राठोड साहेब नागवंश ग्रुप 500 रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. जय भीम. तिकडे तोंड करा कॅमेऱ्याकडे. जय भीम, जय भीम. तुम्ही वाचून सांगा, मी म्हणते.
पौर्णिमा बौद्ध धम्म
पौर्णिमा बौद्ध धर्म महिला महासंघ आनंदनगर यांच्या वतीने बापरे, मला वाटलं 500 दिले, पण 1200 रुपये. महिला मंडळ काय कमी नाही माझं. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. कुठं गेला अध्यक्ष? कुठे गेले कार्यक्रमाचे सचिव? अध्यक्ष कुठे आहेत? सचिव बरं चाललंय ना? छाती धडा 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 धडा.
आमचा फोटो काढा ना, आम्हाला झोप देतो.
छत्रपती पैलवान, पैलवान कुठे कुठे? कुठे बरं चाललंय ना? अध्यक्ष छाती धडा धडा धडा. कसं होईल, कसं होईल, कसं होईल? जिथे आपण तिथे जनता आहे म्हणायचं, आहे का नाही? सर्वांचे आमची शूटिंग घ्या, घ्या शूटिंग, कळू द्या महाराष्ट्राला. आता तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर शूटिंग घेतली ना, आता माझ्याबरोबर डान्स करायचा. स्टेजवर यायची काय गरज होती का? होती का गरज? मग व्यासपीठावरती आल्यानंतर घाबरायचं? बाबासाहेबांच्या लेकी आहोत आपण, घाबरलं की गेल. म्हणून बापांनी सांगितलंय घाबरायचं नाही. डान्स कसा झाला पाहिजे? का नाही डान्स मी असल्यावर? उभा असं फक्त करायचंय वर झेंडे. हा, या ठिकाणी भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. कौन कौन है बेटी, कौन कौन है बेटी? मैं तो हूँ बेटी. कौन कौन है बेटी? बाबा साहब की बेटी कौन कौन है? क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आधे इधर आओ, आधे तिकडे जाओ, अर्धे मेरे इकडे आओ. हा ना, अर्धे तिकडे जाओ ना, अर्धे इकडे आओ.
नागरबाई, मंदिराबाई कुठे आहेत? त्या म्हणतात मला माहित नाही नाव, त्यांची नावं मी ऐकलीत येताना. सर्वांनी जोरदार टाळ्या. कुणा कुणाला वाटते माझ्या आईने, संध्या आईने डान्स केला पाहिजे, शिंदे आईने डान्स केला पाहिजे? शिंदे आईपासूनच हे सगळं माहित आहे का? महिला महासंघ आमच्या आईचा आहे सगळ्यात प्रथम. मग आईने डान्स केला पाहिजे. कोणा कोणाला वाटते हात वर करा. आहा, अग बाई ग, आता हो दे ग धिंगाणा. भीमराज की बेटी, भीमराज की बेटी. दोन तिकडे दोन इकडे आणि मध्ये आम्ही फकडे. अंग असं ओ हो, हो. हा, आजी उमर में बाली नहीं, उमर में बाली भोली भाली सिल्की झोली हो. आहा! आहा! आजी उमर में बाली भोली भाली सिल्की झोली हो. ओ मॅडम, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
उमर में बाली भोली भाली सिल्की झोली हूँ. उमर में बाली भोली भाली सिल्की झोली हूँ. याला म्हणायचं बाबासाहेबाचं रक्त बर का. आजी भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
कितनी भी छोटी हूँ मैं, कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी भी छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम का रस.
बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ, प्रेम का रस बरसाऊं ऐसी प्रेम की बोली हूँ. ओ मॅडम, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ.
जावाई हो
मैं तो जय भीमवाली हूँ.
बघा, दुश्मन भी मुझसे डरे, दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए सो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए सो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए सो मरे. चीरती हूँ दुश्मन का सीना, चीरती हूँ दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. चीरती हूँ दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. महिला मंडळ, लक्षपूर्वक ऐका. तुम्ही ही गाणे प्रत्येकाच्या तोंडातून ऐकलेत, पण प्रत्येकाचा बाज वेगळा असतो, स्वाद वेगळा असतो, चव वेगळी असते. चव आहे का नाही? हॉटेलची वेगळी, घरची वेगळी, पै पाहुण्याची वेगळी, पार्टीची वेगळी, सगळी चव वेगवेगळी असते. म्हणून म्हणायचं आहे, चीरती हूँ दुश्मन का सीना, मैं वो गोली हूँ. ओ ताई, आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ.
क्या नाम पता है मेरा? मेरे बाप का नाम BR. Ambedkar है. कौन कहता है क्या नाम पता है, उसे मैं कहती हूँ मेरे बाप का नाम BR. Ambedkar है. इसीलिए कहना है, क्या नाम पता है मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या नाम पता है मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या ओहो! चिल्लर पार्टी.
क्या नाम पता है मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या नाम पता है मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. नागपुर की पहली किरण मैं, नागपुर की पहली किरण मैं नीली नीली हूँ. नागपुर की पहली किरण मैं नीली नीली हूँ. काय करावं बाई? महिला मंडळ, मॅडम, साहेब, पोरगी काय म्हणते? नागपूर की पहली किरण मैं नीली नीली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ.
जय भीम.
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ.
उमर में बाली, भोली भाली, सिल्की झोली. उमर में बाली, भोली भाली, सिल्की झोली हूँ. जय भीम. कोण कोण नाही म्हणत, कोण कोण नाही म्हणत, हात वर करा. त्या का कोण कोण म्हणणार नाही ते हात वर करा म्हणल्यावर करतात वर. आहे का? कसं का आता फाशी घेऊ का याला? जय भीम कोण कोण म्हणत नाही तिने हात वर करा म्हणल्यावर बी हात ठेवा का? हात वर आहे का? फसा दिया ना. कोण कोण झोपेत आहे त्यांनी हात वर करा. हुशार. त्या का झोपेमध्ये, त्या का झोपेत? सोपं नाही येते. सर्वांनी बाबासाहेबांवरती जर मनापासून प्रेम आहे ते व्यक्त करायचं, ती दाखवायचं आहे. इथं कळ लागली पाहिजे, काळजापाशी इतकं वरडलं पाहिजे बाबासाहेबांसाठी, ते बी कमीच आहे, इतकं केलंय त्यांनी, बरोबर ना? जय भीम! माझे चुलते विठ्ठल उमाप, माझे चुलते विठ्ठल उमाप जय भीम म्हणता म्हणता प्राण सोडला, त्यांची अवलाद आहे मी. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली.
भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीमवाली.
मैं जय भीम वाली हूँ.